भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा भारतातील एक राष्ट्रीय पक्ष आहे. काँग्रेसची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये ब्रिटिश राजाच्या काळी झाली. एलेन ह्यूम, दादाभाई नौरोजी आणि दिनशा वाचा यांनी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. त्यास आज एकशे पस्तीस वर्ष पूर्ण झाली आहे. म्हणूनच सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने एकशे पस्तीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष कार्यालयात हा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू व राजीव गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या प्रसंगी तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, शहराध्यक्ष मुजाहिद खतीब, युवा जिल्हाध्यक्ष दिनेश चोथवे, उदय जाधव, जाकीरभाई शेख, ज्ञानेश्वर पवार, अंबादास भालेराव, वामनराव उकाडे, चंद्रकांत डावरे, त्र्यंबक सोनवणे, मधुकर कपूर, सागर जाधव, अशफाक शेख, भाऊसाहेब शेळके आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली अखिल भारतीय काँग्रेस पक्षाची स्थापना हे ए ओ ह्यूम, उमेशचंद्र बॅनर्जी, दादाभाई नौरोजी अशा क्रांतिकारी विचारी लोकांनी एकत्र येऊन पक्षाची स्थापना, <clears throat> जो पारतंत्र्यात असणारा देश स्वातंत्र्य करण्यासाठी रा राष्ट्रीय स्तरावर एखादी मजबूत संघटना असावी यासाठी ज्या पक्षाची स्थापना झाली. त्याग आणि बलिदान म्हणजे काँग्रेस. या आपल्या <clears throat> विविधतेने नटलेल्या अशा या भारताला एकत्र बांधण्याचं काम गेली दीडशे वर्ष आमचा काँग्रेस पक्ष करत आहे या आणि आज यापुढेही करत राहील. काँग्रेसची विचारधारा ही देशाला प्रगतीकडे नेणारी विचारधारा आहे, हे आपण गेल्या सत्तर वर्षात बघत आलेलो आहे. ज्या देशात सुई बनत नव्हती अशा देशात आज आपण <clears throat> जगातल्या पा महासत्ता बनण्याकडे आपला कल दिसतोय. तरी <clears throat> यापुढेही पक्ष देशाला प्रगतीकडे नेईल ही या स्थापना दिनी मी इच्छा व्यक्त करतो.
अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना करण्यात आली. आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीस आहे. हा दिवस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापना दिवस म्हणून संपूर्ण भारतामध्ये मानला जातो. या दिवशी अठराशे पंच्याऐंशी साली दादाभाई नौरोजी, रमेशचंद्र बॅनर्जी, दिनेश वाचा असे क्रांतिकारी लोक एकत्र येऊन त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली.
आणि या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये स्वतंत्र सैनिक तयार केले आणि त्यांचा एकच उद्देश होता का इंग्रजांना या भारतातून खदडून लावणे आणि भारत भारत स्वतंत्र क- करण्यात यावा म्हणून त्यांनी आपल्या पक्षाला बळकटी दिली. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे का ज्या पक्षाने या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले असा हा पक्ष म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. या पक्षाचे आचार विचार आणि धारा ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे. हा पक्ष सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा पक्ष आहे. सध्या जो पक्ष केंद्रामध्ये सत्ता भोगत आहे या पक्षाने भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये कोणत्याही प्रकारचा भाग न घेता लोकांना बेकायदेशीरपणे ब- बेकायदेशीरपणे महत्त्व दाखवून सत्ता बळकट केलेली आहे. हा काँग्रेस पक्ष म्हणजे त्याग आणि स्वार्थ याचा बलिदान देणारा पक्ष आहे. या पक्षाच्या नीती हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे. आज मी माझ्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने व अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व भारतीयांना काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली मुंबई येथे. या स्थापनेमध्ये फक्त भारताचंच स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ही काही मंडळी या ठिकाणी या ठिकाणी जमलेली आणि त्यांनी हा पक्ष स्थापन केला. त्या त्यामध्ये बॅरिस्टर गांधी आणि एक इंग्लिश स्त्री, त्या स्त्रीच्या ठिकाणी जे काही व्यक्तिमत्व होतं, जे काही विचार मांडलेले होते, इंग्रजांच्या चौकटातून भारत स्वतंत्र कसा होईल या विचाराने ही पछाडलेली मंडळी या यासाठी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. बॅरिस्टर गांधी हे दोन वेळा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते. या पक्षाचे धारणा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी होती. पुढे कलकत्ता या ठिकाणी जेव्हा पक्षाचं अधिवेशन झालं त्यावेळेस एक एक मौलवी आझाद यांनी एक भाषण केलं. त्या भाषणाचा प्रभाव दादाभाई नौरोजी यांच्यावर पडला. या स्वातंत्र्यासाठी लढणारे गांधींनी चळवळ उभी केली तेव्हा ते प्रत्येक खेड्यामधून जात असत. सुरुवातीला त्यांच्या सभेला लोक जमत नसत, एक करता दोन करता असे भरपूर हे गेले आणि ही चळवळ फक्त अहिंसा मार्गाने त्यांनी हे केलेली. त्याचा इतिहास जर आपण गांधींचा केला तर एक पुस्तक होईल, त्यातले फक्त अहिंसा तत्व हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर नेहरू नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान झाले पक्षामधूनच आणि बॅरिस्टर जिना आणि बॅरिस्टर जिना आणि पंडित नेहरू या दोघांमध्ये संघर्ष निर्माण झाला. गांधीजींचं मत होतं का अजूनही आपल्याला काही काळ चळवळ राह ठेवली पाहिजे, परंतु या दोघांनी आपला देश वाटून घेतला आणि देश स्वातंत्र्य केला.
आज आपल्या देशातील खरा लोकभिमुख आणि खरा लोकशाही असलेला काँग्रेस पक्ष, अशा या थोर काँग्रेस पक्षाचं आज स्थापना दिन आहे. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली मुंबई या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. खरा ही पक्ष स्थापने जी भूमिका होती त्यावेळी ती फक्त आणि फक्त आपला जो इंग्रजांच्या हातात असलेला व पारतंत्र्यात असलेला आपला भारत देश याला आपल्याला स्वातंत्र्य मिळवून द्यावे हीच प्रामुख्याने या पक्षाची भूमिका आहे. आज ह्या पक्ष योगदानाचा, बलिदानाचा, त्यागाचा अतिशय सर्व गोष्टी संपन्न असलेला, त्याचप्रमाणे दीन दयाळ, त्याचप्रमाणे गरीब, दलित, आदिवासी व समाजातील सर्व घटकांचा विचार करणारा पक्ष आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये या देशाला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं ते फक्त आणि फक्त त्यावेळेला असलेले काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाचे सर्व काँग्रेसजन मंडळ, त्याचबरोबर महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली पंडित जवाहरलाल नेहरू जवाहरलाल नेहरू, त्याचप्रमाणे संपूर्ण त्यावेळेला असलेले काँग्रेसजन यांच्या आंदोलनाने किंवा लोकशाही मार्गाने आणि महात्मा गांधींच्या ज्यांच्या शांततेच्या विचाराने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज जे बोलणारे आहेत त्यांच्या फक्त पॅन्टीच फुल झाल्यात, बाकी डोके सगळे अर्धवट झालेले आहेत. या अशा अर्धवट लोकांच्या विचाराच्या शक्तीने यांनी किंवा यांनी या सोशल मीडिया असेल या मीडियाच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे या सर्व मीडियाचा वापर करून या देशाची दिशाभूल करून हे प्रकारे ही सत्ता मिळवली.
सत्ता मिळणं, सत्ता बदल होणं ही काळाच्या नुसार होत राहतात, परंतु चांगल्या विचारांनी जी मिळालेली सत्ता आहे त्याला निश्चितपणाने देश हा पुढे नेता येतो. परंतु जर या देशाची जर विचारशक्ती जर चुकीची जर असली, या देशाचा जर सत्ताधारी जर चुकीचा जर असला तर याचे परिणाम या देशाच्या सर्वसामान्य जनतेलाच भोगावा लागतात, हे बाकी निश्चितपणाने सांगू इच्छितो. आणि येणारा काळ कदाचित काँग्रेस पक्षाची जी स्थापना हा देश पारतंत्र्यातून स्वातंत्र्यामध्ये आणण्यामध्ये जर ज्या वेळेला या परिस्थितीमध्ये हे दिवस घालवावे लागले, तशीच परिस्थिती कदाचित येत्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला परत आपला देश हा चांगल्या प्रकारे स्वातंत्र्यमुक्त आणि खरा लोकशाही युक्त करण्याकरता कदाचित पुढे झटावा लागेल, अशी आज देशाची परिस्थिती आहे. तर मी सर्वसामान्य एक व्यक्ती म्हणून सगळ्या जनतेला निश्चितपणाने आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचं योगदान आणि त्याग आणि कुठल्याही पक्षाची इतिहास आणि विचारधारा असल्याशिवाय कुठल्याही प्रकारचे मतपरिवर्तन किंवा आपलं मत कुठल्याही प्रकारचं एवढ्या सहजासहजी बनू नये एवढं बोलतो. आणि आज सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही स्थापना दिन साजरा केलेला आहे.